शेतकरी मित्रांनो, या चार बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला मिळतोय पाच हजार रुपये दर. तुमच्या सोयाबीनला देखील दर मिळणार का? शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा यावर्षीचा हंगाम सुरू झाला आहे. काही शेतकऱ्यांचं सोयाबीन त्या ठिकाणी काढणी सुरू आहे, तर काही शेतकऱ्यांची सोयाबीनची मळणी सुरू आहे. गेल्या दहा ते पंधरा दिवसापूर्वी मराठवाडा असेल, विदर्भ असेल, मध्य महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस झाला आणि सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. परंतु यामुळे मार्केटमधील आवक देखील त्या ठिकाणी आता घटलेली असून आवक घटलेल्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये मोठे चढ उतार त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. याशिवाय soybean processor association of India या आणि ग्लोबल ऑइलच्या कॉन्फरन्समध्ये देखील तज्ज्ञांचं असं म्हणणं आलं आहे की सोयाबीनचं उत्पादन यावर्षी त्या ठिकाणी घटणार असून सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी तेजीत राहतील. तसंच पाच ते सहा दिवसांवरती त्या ठिकाणी दिवाळी आली आणि या सणोत्सवाच्या काळामध्ये देखील सोयाबीन तेलाला ही चांगली मागणी वाढते आणि मागणी वाढल्यामुळं सोयाबीन तेलाचे दर हे त्या ठिकाणी अगोदरच वाढलेले आहेत बघा. आणि याच पार्श्वभूमीवरती सोयाबीन हे आता दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती सहा हजाराचा टप्पा पार करणार का, नेमकं याच संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, गंगाखेड बाजार समिती असेल, भूम असेल, मंगळूर पीर बाजार समिती असेल, जालना, श्रीगोंदा या महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला पाच हजाराच्या वरती दर मिळतोय. एकंदरीतच काय की भाववाढीसाठी अनुकूल वातावरण त्या ठिकाणी आता तयार झालेलं आहे आणि यामध्ये नेमकं असं काय घडलंय की सोयाबीनचे बाजारभाव आता त्या ठिकाणी वाढायला सुरुवात होणार आहे. बघा, यामध्ये पहिली गोष्ट घडली आहे ती म्हणजे soybean processor association of India यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की यंदा सोयाबीनच्या उत्पादनात सतरा टक्क्यांची घट त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे सोयाबीनचं जे काही उत्पादन आहे ते आता एकशे पाच लाख टनांवरती त्या ठिकाणी स्थिरावेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. यासोबतच जे काही व्यापारी संस्था आहे त्या व्यापारी संस्थांच्या मते देखील त्यांनी केलेल्या सर्वेनुसार सोयाबीनच्या उत्पादनात वीस टक्के घट होणार असल्याची माहिती त्या ठिकाणी आपल्यापर्यंत मिळत आहे. यासोबतच जर का आपण सरासरी सोयाबीनला बाजारभाव जर का पाहिले तर चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान बाजारभाव सध्या मिळत आहे. परंतु काही बाजार समित्यांमध्ये हा भाव अगदी चव्वेचाळीस ते पंचेचाळीस रुपये किलोच्या आसपास आहे. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या इथे सोयाबीनला त्या ठिकाणी पस्तीस ते चाळीस रुपयाचा दर त्या ठिकाणी मिळतोय. परंतु याच्यामध्ये असं होतं की सोयाबीनमध्ये त्या ठिकाणी ओलावा जास्त असल्या कारणाने हा भाव त्या ठिकाणी आता सध्या कमी होतोय. कारण की बरेचसे जे काही शेतकरी आहेत ते बरेचसे शेतकरी आता बाजारभाव त्या ठिकाणी पाठीमागच्या वर्षी नव्हते म्हणून यावर्षी त्या ठिकाणी बाजारभाव पुन्हा कमी होतील की काय या भीतीने सोयाबीन मळणीनंतर लगेचच सोयाबीनची विक्री करताना त्या ठिकाणी दिसत आहेत. बघा, बाजारभाव वाढीसाठी आणखी दुसरी महत्त्वाची जी काय गोष्ट आहे ती म्हणजे भावांतर योजना.
आता हमी भाव आणि जो काय चालू बाजारभाव आहे यातील जो काय फरक असतो त्याला त्या ठिकाणी भावांतर योजनेच्या स्वरूपात त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं जातं आणि ही योजना मध्य प्रदेशमध्ये त्या ठिकाणी चालू झालेली आहे. कारण की यावर्षी शेतकऱ्यांचं सोयाबीन त्या ठिकाणी शेतकरी जास्त काळ ठेवणार नाही आणि हीच गोष्ट भाववाढीसाठी अतिशय महत्त्वाची किंवा टर्निंग पॉईंट त्या ठिकाणी ठरणार आहे. बघा, गेल्या दहा ते पंधरा दिवसापूर्वी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळं एकंदरीतच मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल आणि महाराष्ट्र असेल अशा प्रमुख सोयाबीन उत्पादक जिल्ह्यांमध्ये देखील त्या ठिकाणी सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं आणि हे नुकसान झाल्याकारणानं जे काय उत्पादन हो होणार होतं ते त्या ठिकाणी निम्म्याने घटणार असल्याचा अंदाज त्या ठिकाणी तज्ज्ञांच्या अहवालानुसार त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं येत्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा सोयाबीनला चांगली मागणी त्या ठिकाणी असू शकते. निर्यातीचे निर्यातीचे दर देखील सोयाबीनसाठी हे चांगले असू शकतात. याशिवाय जे काय पशुपालक आहेत किंवा कुक्कुटपालनासाठी त्या ठिकाणी सोयाबीनचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वापर केला जातो, यासाठी देखील सोयाबीनला चालू वर्षी चांगली मागणी राहील असा अंदाज त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांच्या वतीने व्यक्त केलेला आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन त्या ठिकाणी अजून काढायला सुरुवात केली असेल किंवा अजून ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन त्या ठिकाणी करून झालेलं असेल त्या शेतकऱ्यांनी रोजचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री करणं हे अतिशय फायदेशीर त्या ठिकाणी ठरू शकतं. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयोगी माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहेत कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अंदाजासह. तोपर्यंत शेतकरी बंधूंनो धन्यवाद.